नमस्कार, मी डॉक्टर सौ. शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. कृष्णाचे अध्ययन. गुरु परंपरे वाचून ज्ञान प्राप्त होत नाही, म्हणून सर्व ज्ञान स्वरूप आणि सर्व शास्त्र पारंगत असूनही बलराम आणि कृष्णांनी काशीमध्ये जन्मलेल्या व अवंतीपुरास राहणाऱ्या सांदीपनी नावाच्या गुरुकडे अस्त्रविद्या शिकण्यासाठी प्रयाण केलं. त्यांचे शिष्यत्व पत्करल्यानंतर गुरुविषयीच्या कर्तव्यात तत्पर असलेल्या त्या दोघांनी गुरुविषयी शिष्याचा आचार कसा करावा याचा आदर्शच घालून दिला आहे. त्यांनी रहस्यासह सर्व धनुर्विद्यांचे, धनुर्वेदांचे अध्ययन प्रयोजनासह 64 दिवसात केले, फक्त 64 दिवसात. आणि त्यांचे हे अचाट कौशल्य पाहून सांदीपनींनाही वाटलं की जणू काही चंद्रसूर्यच इथे आले आहे. सर्व ज्ञान प्राप्त झाल्यावर त्यांनी गुरूंना नम्रपणे विचारले, आपणास आम्ही काय गुरुदक्षिणा द्यावी? नंतर त्या महाज्ञानी सांदीपनींनी त्यांची कृत्य इंद्रियांनीही अगोचर आहेत असं जाणून म्हटलं, क्षार समुद्रात प्रभास नावाच्या तीर्थाचे ठिकाणी मृत झालेला माझा पुत्र मला प्राप्त करून द्यावा. तेव्हा त्या उभयतांनी तो पुत्र आणण्यासाठी अस्त्रग्रहण करतात महासागर पादक्षालन करण्यासाठी हाती जलपात्र घेऊन त्यांच पुढे आला व म्हणाला, मी सांदीपनीच्या पुत्राचं हरण केलेलं नसून शंखाचं रूप धारण करणाऱ्या पंचजन्य नावाच्या दैत्यानं त्या बालकास धरला आहे. तो दैत्य माझ्या जलात आहे. हे ऐकताच श्रीकृष्ण त्या जलात गेले आणि त्यांनी त्या पंचजन्य दैत्याचा वध केला. त्याच्या अस्थिपासून तयार झालेला शंख श्रीकृष्णाने ग्रहण केला. त्या शंखाच्या नादानं दैत्यांची बलहानी व देवांची बलवृद्धी होत असे. नंतर श्रीकृष्ण आणि बलराम यमनगरीत गेले. तिथे त्यांनी तो पांचजन्य शंख वाजवून सूर्यपुत्र यमाचा पराभव केला. नंतर नरक यातनेत असलेल्या त्या बालकास आणून त्याचे शरीर पूर्वीप्रमाणे करून त्यास पित्याच्या स्वाधीन केले.
त्यांचे ते अद्भुत अंचित्य अशक्य कर्म पाहून सर्व प्राणी मात्रांना आश्चर्य वाटले. अशा प्रकारे गुरुचा पुत्र पांचजन्य शंख आणि अमूल्य रत्ने घेऊन ते परत आले. तेव्हा ते गदापरिक युद्धात सर्व अस्त्रांमध्ये आणि जगातील सर्व धनुर्धाऱ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ झाले. नंतर ते उभयता उग्रसेनाने संरक्षित केलेल्या मथुरेस आले. जय श्री कृष्ण.